तर मंडळी, कोकणी अवि या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आमच्याकडे नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे आम्ही थोडं उंचाळ भागावरती येतो. तिथे आमचं मंदिर आहे, आम्ही रोज जाऊन बसतो. तर तुम्हाला मंडळी मंदिर दाखवतो, अगोदर त्याच्या बाजूचा परिसर दाखवतो. हे बघा मंडळी. तर मंडळी आता तुम्हाला मी मंदिराकडे नेतो, चला. हा रोड तामण्याला जातो. तर मंडळी हे बघा, आमचं मंदिर इथे आहे. तर इथून रोड आहे, इथे आम्ही गाडी लावून थोडं वरती गेलेलो नेटवर्कसाठी. तर मंडळी इथून आमच्या इथून लालपरी सुद्धा जाते. आणि इथे बाजूला आमचं मंदिर आहे. इथे मंडळी आम्ही पाळकाला आणि टिपूर ह्याला मोठा सण साजरा करतो. तर रात्री रात्री दोन दोन वाजेपर्यंत आम्ही भजन करत असतो. रात्रीचे खूप लोक असतात. हे बघा, कोकरेवाडीचं मंदिर आहे आमचं. मूर्ती आमची छोटीशी आहे. हा देव कायम सगळ्यांना पावन होतो. तर मंडळी तर मंडळी आम्ही आता खाली चाललो आहोत आमच्या गाडीने. तर मंडळी आम्ही आमच्या कोकरेवाडीचं तुम्हाला आता ठिकाण सांगतो कुठे आहे. थोडंसं खाली गेलो की जवळच आहे मंडळी. मंडळी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, कारण जेणेकरून आपलं चॅनल ग्रो करेल. मंडळी आपली वाडी जवळच आहे. इथे आमच्या आजोबांची शेळ्या आले. बघा आमची कोकरेवाडी. इथे खाली आमची घरं आहेत. मंडळी आता पावसाळा आहे त्यामुळे थोडा चिखल आहे. तर आमची वाट खूप स्वच्छ असते. पावसामुळे किती रानबीन आले. इथून पूर्ण आमची घरं चालू होतात. म्हणजे आमच्या इकडे पांदन म्हणतात हिला, मा माणसांची पायवाट. इथून कोण गुरं बिरं जात नाहीत, फक्तच माणसंच जातात तरी, कारण पावसामुळे चिखल होतोच गावचं ठिकाण असलं कोकणात. हे बघा आमची कोकरेवाडीत किती सारी घरे आहेत. या आजूबाजूला पूर्ण घरच घर आहेत. खूप मजा येते आमच्या गणपतीला रात्री जेव्हा आरती येते. मंडळी आरतीचे व्हिडिओ येत नाहीत कारण जास्त व्हिडिओ काढायला भेटत नाही. भजनातून मोठे माणसं ओरडत राहतात. इकडे आमचं घर आहे, हे घर आहे आमचं मंडळी.
बहिणीला दाखवलीस का?